शनिवारी पहाटेच्या सुमारास कोपरगावात सचिन वॉच कंपनी हे घड्याळ दुकान फोडून चोट्यांनी साठ ते सत्तर लाखांचा ऐवज लंपास केला असून या धाडसी चोरीनंतर कोपरगावात सर्व व्यापारी एकवटले असून रविवारी कोपरगाव व्यापारी महासंघाच्या वतीने शहर पोलीस ठाण्यावर पायी मोर्चा काढत निवेदन देण्यात आले असून सचिन वॉच या दुकानात झालेल्या प्रकरणी तात्काळ कार्यवाहीसह विविध मागण्या करण्यात आल्या आहेत कोपरगाव शहरातील मध्यवर्ती गुरुद्वारा रोडवर लोहाडे यांचे सचिन वॉच घड्याळाचे दुकान एकोणीस एप्रिल रोजीच्या पहाटे तीन ते साडेतीन वाजता चोरट्यांनी फोडून तब्बल तीस लाखांचा बुद्धिमाल चोरून नेल्याची घटना घडली या चोरीच्या घटनेनंतर व्यापारी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पसरली आहे या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव व्यापारी महासंघाने पोलीस ठाण्यावर शहरातून पायी मोर्चा काढत पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देत भर बाजारपेठेत झालेल्या चोरीचा तपास करून दोषींना त्वरित अटक करावी अशी जोरदार मागणी केली शहरातील सर्व प्रमुख पेठांमध्ये पोलीस गस्त वाढवावी आणि व्यापाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ठोस पावले उचलावीत आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काका कोयटे कार्याध्यक्ष सुधीर डागा सर्व प्रमुख पदाधिकारी व्यापारी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक आणि व्यापारी उपस्थित होते चोरीची वाढती प्रकरणे लक्षात घेता पोलीस प्रशासनाने तत्परतेने कार्यवाही करावी अशी मागणी सर्वत्र होत आहे कोपराव शहरामध्ये सचिन वॉच कंपनी या अतिशय जुन्या आणि नावाजलेल्या वॉच कंपनीवर काल पहाटे साडेतीन वाजता दरोडा पडला त्यामुळं कोपरावच्या व्यापाऱ्यांमध्ये भयभीन कोपरगावचा व्यापारी वर्ग भयभीत झालेला होता त्यामुळे आम्ही सर्व व्यापारी आज कोपरगाव पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत अशा प्रकारच्या घटना कोपरवामध्ये पुन्हा होणार नाही यासाठी कोपरवा पोलीस स्टेशननं गावामध्ये पोलिसांची गस्त वाढवावी त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनासुद्धा आम्ही काही सूचना केल्या की प्रत्येक व्यापाऱ्यानं आपल्या दुकानच्या बाहेर एक सी सी टी व्ही कॅमेरा गावासाठी अशा प्रकारची योजना राबवून या अशा प्रकारच्या चोऱ्यांना दरोड्यांना आळा घालण्यासाठी आपण सुद्धा पोलीस स्टेशनला सहकार्य केलं पाहिजे आणि पोलिस स्टेशनला आम्ही विनंती केली की या चोरीचा तपास लवकरात लवकर लावावा या चोरीचा तपास जर लवकरात लवकर लागला नाही तर आम्हाला व्यापाऱ्यांना तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडावं लागेल आणि त्या माध्यमातून आम्ही आज कोपरावचे सर्व व्यापारी विविध राजकीय सामाजिक संघटना या निवेदन देण्याच्या मोर्चामध्ये सहभागी झाला त्याबद्दल व्यापारी महासंघातर्फे त्यांना धन्यवाद कंपनी येथे झालेल्या दरोड्याच्या निषेधार्थ आपण जे काही निवेदन द्यायला पोलीस स्टेशनला आलो व्यापारी महासंघाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन विविध राजकीय पक्ष सामाजिक संघटना समाज बांधव इथे उपस्थित झाले त्या सर्वांचं व्यापारी महासंघाच्या वतीनं मी आभार मानतो आणि भविष्यामध्ये ही वेळ परत येऊ नये म्हणून सर्व व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानचा एक कॅमेरा पोलिसांसाठी लावावा असं आवाहन या निमित्ताने करतो आणि ज्या ज्या पेठेमध्ये व्यापाऱ्यांना कॅमेरे लावायचे असतील त्यांनी व्यापारी महासंघाशी संपर्क साधावा आम्ही त्याचा खर्च करायला तयार आहोत याचंही पुन्हा आवाहन करतो आणि थांबतो धन्यवाद कालची जी घटना घडलेली आहे त्या घटनेची तसं तर घटना दुर्दैवी आहे मान्य करतो परंतु घटनेची माहिती मिळाल्याबरोबर तातडीने आम्ही त्या ठिकाणी पोहचून जे काही तपासाच्या महत्वाच्या उपाययोजना होत्या किंवा ज्या काही स्टेप्स घ्यायच्या होत्या त्या आम्ही तातडीने घेतल्या त्याच्यातून आम्हाला बऱ्याच अंशी खूप काही क्लूज मिळालेले आहेत सी सी टी व्हीमध्ये गुन्हेगार गुन्हे करताना दिसलेले आहेत त्याच्यानंतर आम्ही फिर्यादी ज्या आहेत त्यांची थोडीशी चौकशी केल्यानंतर कळलं की ते लोक आदल्या दिवशी पण येऊन गेले होते ते पण शोधून काढलेलं आहे आणि आता त्यांचा काल आम्ही जेव्हा माग काढत होतो त्यावेळेला ते एस टी स्टँडवरती गेले होते त्यानंतर एस टी स्टँडमधून एका बसने ते पुण्याच्या बसमध्ये बसले होते आणि तिथून पुणे ते शिर्डीमध्ये उतरले इथपर्यंतचा तपास आम्ही केला होता परंतु आता शिर्डीमध्ये हॉटेल लॉजेस खूप आहेत तर शिर्डीमध्ये त्यांचा शोध घेण्याचं काम चालू आहे आणि कदाचित तिथून ते बाहेर गेले असतील असं गृहित धरून नाशिक आणि इतर ठिकाणीसुद्धा आम्ही टीम रवाना केलेल्या आहेत माझे दोन अधिकारी आता ऑलरेडी तपासासाठी बाहेर पाठवलेले आहेत स्वतः एल सी बीची टीम एस पी साहेबांनी स्वतः मॉनिटर केलेली आहे एल सी बीची टीम स्वतंत्रपणे त्याच्यावरती काम करते आहे पोलिस स्टेशनची दोन टीम आहेत पोलीस स्टेशनच्या त्या पण काम करत आहेत आणि मी अशी अपेक्षा ठेवतो की लवकरात लवकर हे सगळे आरोपी पकडले जावेत जातील असा आमचाही आत्मविश्वास आहे परंतु यश आणि अपयश याची शाश्वती एकाच वेळेला देता येत नाही त्यामुळे मी आमचे जे सर्वतोपरी प्रयत्न आहेत ते आम्ही पूर्णपणे वापरतो आहोत आणि या गुन्हेगारांना आम्ही लवकरात लवकर पकडू असा गुन्हेगारांची अजून आम्ही माहिती काढली त्याच्यात असं लक्षात आलेलं आहे की यांनी औरंगाबाद मध्ये तीन दिवसापूर्वी एक गुन्हा केलेला आहे सेम याच प्रकारचा गुन्हा याच आरोपीने केलेला आहे त्याच्यामुळे औरंगाबादची सुद्धा टीम या गुन्हेगारांच्या मागावर आहे तेही या गुन्हेगारांना शोधण्याच्या प्रयत्नात आहेत आम्ही आहोत त्यामुळे आता ते लवकरात लवकर घेरले जातील असा एक अंदाज आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेऊ असं आमचं गस्त आपली रोजची चालू आहे त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये काही सुधारणा ज्या करता येतील त्या सूचनेप्रमाणे त्या सुधारणा करण्याचा प्रयत्न